छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या पायरी मार्गाचा काही भाग 7 ऑगस्ट रोजी दुपारी कोसळला. महादरवाजाजवळील हा दगडी भाग कोसळल्यामुळे मार्ग नादुरुस्त झाला असून पर्यटकांची ये जा काही काळासाठी थांबवण्यात आली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र भविष्यातील संभाव्य धोका लक्षात घेता अनेक पर्यटक आणि शिवभक्तांनी रायगड प्राधिकरणाच्या निकृष्ट दर्जाच्या कामांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महत्त्वाचा म्हणजे चित्त दरवाजापासून महादरवाजापर्यंतच्या पायरी मार्गाचे काम रायगड प्राधिकरणामार्फत सुरू असून काही भागांमध्ये काम पूर्ण झाले आहे, तर काही ठिकाणी अद्याप सुरू आहे. मात्र वारंवार या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. यापूर्वी खूप लढा बुरुजाचाही काही भाग कोसळला होता. यामुळे अशा घटनांची पुनरावृत्ती होण्याची भीती वाढली आहे. प्राधिकरणाने या कोसळलेल्या भागावर तात्पुरते लोखंडी पाईप लावून मार्ग सुरळीत करण्याचा प्रयत्न केला आहे, पण येत्या काळात पावसामुळे परिस्थिती अधिक धोकादायक होऊ शकते, अशी भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांच्यावर देखील पर्यटकांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई का होत नाही? कामांच्या दर्जावर नियंत्रण का ठेवले जात नाही? अशा स्वरूपाचे प्रश्न उभे राहत आहेत. प्रसारमाध्यमांनी देखील वेळोवेळी हे प्रश्न उपस्थित केले असताना संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कार्यवाही होत नसल्याने प्राधिकरणाच्या भूमिकेबाबतही शंका निर्माण होत आहे. एकंदरीत रायगड प्राधिकरणाच्या कामकाजावर राज्य सरकारचा आणि अध्यक्ष संभाजीराजेंचा ठोस अंकुश नसल्याची भावना पर्यटकांमध्ये आहे. रायगडसारख्या ऐतिहासिक वारशाची आणि लाखो शिवभक्तांच्या श्रद्धास्थानाची सुरक्षा सुनिश्चित करणे ही प्राधिकरणाची जबाबदारी आहे. त्यामुळे तातडीने ठोस पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.